Akotchishanवर आपण पाहत आहात रामटेकपुरा गणेशोत्सव मंडळाने आयोजित केलेला कीर्तन सोहळा. रामटेकपुरा गणेशोत्सव मंडळाने आयोजित केलेला कीर्तन सोहळा. हरिभक्तपरायण वेदांतजी महाराज माकोडे यांच्या वाणीतून आज रामटेकपुरा मारुती मंदिराजवळ गणेशोत्सव मंडळाने आयोजित केलेला कीर्तन सोहळा आपण पाहतात. कीर्तन सोहळा विषय सशक्त व्हा, संघटित व्हा. आपण पाहतात हरिभक्तपरायण श्री वेदांतजी माकोडे महाराज यांचा कीर्तन सोहळा.
असं महाराज, 400 वर्ष निघून गेले, आजही छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं किंवा जय भवानी म्हटलं तर प्रत्येकाच्या ओठात मनात जय शिवाजी म्हटल्याशिवाय आल्याशिवाय राहत नाही. त्याला कारण काय? आई वडिलांचे संस्कार आहेत. हा इतिहास सांगितला तर आजचे मुलं चांगले होतील, नाही तर होणार नाहीत महाराज. त्यांना असं वाटते स्वतंत्रता मिळाली मग आम्ही स्वैराचार करू, मनात आला तसं वागू, याला स्वतंत्रता म्हणत नाहीत महाराज. स्वतंत्रता काय आहे? लाखो बलिदानी शहीद झाले, त्यांची इच्छा पूर्ण करणं म्हणजे स्वतंत्रता आहे. असंच भेटलं का स्वतंत्र स्वराज्य? असंच भेटलं का स्वतंत्र? नाही महाराज. ज्या ज्या वेळेला अशा स्टेजवरती उभं राहतो आणि तरुण मुलं समोर बघतो त्या त्या वेळेला आठवण येते रामप्रसाद बिस्मिल. स्वराज्य कसं मिळालं? एक छोटंसं उदाहरण आहे. रामप्रसाद बिस्मिल नावाचा तरण्याबाण तरुण, आजचा तरुण हनीसिंगचे गाणे आठवतो आणि भगतसिंगाचा रंग दे बसंती चोला विसरतो. पण मात्र त्या काळातले तरुण कसे होते? रामप्रसाद बिस्मिल नावाचा तरण्याबाण तरुण, देशासाठी मर मिटेंगे, देशासाठी काहीही करायला तयार असलेला तो तरुण रक्तात मातलेला होता, इंग्रजांच्या हाती लागलेला होता, काकोरी कांड झालं होतं, सरकारी खजाना लुटलेला होता, देशाच्या स्वतंत्रतेसाठी इंग्रजांचा खजाना लुटलेला होता जो त्यांनी आपल्यापासून घेतलेला होता. आणि मग इंग्रजांनी कोडे मारायला सुरुवात केली, चमडी उधळेपर्यंत रक्ताने लाल बुंद झालेलं सगळं शरीर, रक्तात मातलेला तो रामप्रसाद बिस्मिल नावाचा तरुण त्याच्या रक्तावरती बुटाचा पाय देत एक इंग्रज अधिकारी समोर येतो आणि म्हणायला लागतो की रामप्रसाद बिस्मिल, तेरे सीने पर अनगिनत घाव हो चुके हैं, अब तू बता दे क्रांतिकारी कहाँ रहते हैं, क्रांतिकारी कुठे राहतात याचा फक्त पत्ता दे, तुला सोडतो, रक्तात मातलेला आहेस तू, तुझ्यावर उपचार चालू करतो, आता लगेच दवाखान्यात भरती करतो, सांग, बता दे देश के क्रांतिकारी कहाँ रहते. त्यावेळेस त्या रक्तात मातलेल्या रामप्रसाद बिस्मिल नावाच्या तरुणाचं उत्तर लक्षात ठेवा आणि आपल्या हृदयाच्या डायरीवरती लिहून जाता. महाराज काय म्हणते रामप्रसाद बिस्मिल? अरे मत पूछ इस धरती के लाल कहाँ रहते हैं, मत पूछ इस धरती के लाल कहाँ रहते हैं, वो तो हमारे दिल में रहते हैं, हर हिंदुस्तानी के सीने में रहते हैं. फिर भी तुझको बता देता हूं, ये जो मेरे सीने पर अनगिनत घाव है ना, सब फूलों के गुच्छे हैं, हमें पागल ही रहने दो, हम पागल ही अच्छे हैं. राष्ट्राच्या हिताकरता पागल झालेला तरुण एकीकडे, आणि आज तिनं मला नाही म्हटलं, घेतली फाशी. त्याच्या तेरवीत आमचं कीर्तन. काय सांगा आता? तो कसा मेला याची ओळी नको का ज्ञानेश्वर? नाही नाही महाराज, एवढं काही साधं रक्त आहे का आपलं कोणावर? नाही नाही, तू नाही तो जान नाही, कळत नाही तुम्हाला, सगळा डुप्लिकेटपणा आहे. प्रेम प्रेम काही नाही महाराज, सगळे अंधश्रद्धा आहे. सध्या प्रेम म्हणजे शक्यतो नाही, राहतच नाही महाराज. मला वाटते का प्रेम आहे? नाही नाही. जिया बेकरार है, आई बहार है, आजा मोरे बाल म्हणजे दुसरा तयार आहे. हो, काही का बेकरार म्हणजे का तुमच्यासाठी आहे का? नाही, आईस्क्रीमच्या कांड्या पाहिजेत तिला खायला रोज. सोपं नाही महाराज, खरी आहे वस्तुस्थिती. चुकलं का माझं काय सांगा? मी तुमचा आहे, तुम्ही माझ्या वस्तुस्थिती बोललं पाहिजे. संघटित व्हा आणि सशक्त बना. आजच्या कीर्तनाचा विषय महाराज विषयांतर नाही होऊ देणार, लक्षात ठेवा. आज मुलीसाठी जीव देणारे मुलं किंवा मुलांसाठी जीव देणारे मुली यांच्यासाठी महत्वाचं कीर्तन आहे, लक्षात ठेवा. कीर्तनाला आता सुरुवात झाली आहे खरी, पण वेळ संपत आला, काय करा? हो, गाडी गरम व्हायला, आमचं इंजिन गरम व्हायला 1.5 तास तर निघून गेला. महत्वाचे मुद्दे आहेत महाराज आज समाजामध्ये काय.
ईट भट्टीवर काम करणारा म्हणते दिल दिया है ईट भी देंगे, घर बांधता काय दिसत नाही महाराज, हे चालत नाही. आणि नाही मिळाली तर मग काय, फाशी. तुम्ही प्रेम करू नका अशा मताचा मी अजिबात नाही. असे हलका विचार नाही बाबा. नाही महाराज, केलंच पाहिजे, पण प्रेम केलं पाहिजे, व्याख्या समजली पाहिजे ना महाराज प्रेमाची. प्रेम काय होतं? नामदेव महाराजांनी प्रेम केलं होतं पंढरपुराच्या पांडुरंगाशी, आणि त्या पांडुरंग परमात्मा राहणारा कुठं आहे? वैकुंठात राहतो. आणि लहानशे नामदेव महाराज दुधाचा प्याला घेऊन गेले आणि त्या वैकुंठातून एक दुधाचा प्याला पिण्याकरता वैकुंठातून परमात्मा धावून आला, याला म्हणतात प्रेम. आजकाल तर काही नाही, फोन केला झोपेला येऊ शकत नाही. काय नाही महाराज, महत्वाच्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. आणि प्रेम जर केलंय ना तर करू नका म्हणणारा मी कोण? आणि मी समजा किती म्हटलं, म्यासारखे दाई भाऊ उगवून पाजले तर तुम्ही बदलणार आहे काय? आता नाही बोलत, मनात म्हटलं त्यांनी नाही महाराज, समजलं पाहिजे आपल्याला. आणि जर समजा झालंय प्रेम आणि तिनं जर नाही म्हटलं तर काय झाडाला फाशी आहे काय? नाही नाही, असं नसते काही. तू नाही कोई और सही. जीवन गमवायचं नाही महाराज. अरे तुमच्या जीवनामध्ये, आमच्या जीवनामध्ये आई वडील प्रेम करणारे आहेत का? मग दुसरा आणखी कोणीतरी प्रेम करणारा काय पाहिजे महाराज? ज्यांनी लहानाचं मोठं केलं, ज्यांनी अरे आईने काय नाही केलं, गोदडी वली केली आपण लहानपणी, पण मात्र ती स्वतः ओल्या जागेवर झोपली, रात्रभर आपल्याला सुखाची झोप लागू दिली तिने. पाळण्यात आपण झोपलेलो होतो, रात्री बेरात्री रडायला लागलो, अख्खी रात्र पाळणा झुलवण्यात आणि अंगणाई गीत म्हणण्यात आपल्या आईने काढली, तिचं प्रेम कमी पडलं का? आणि अशा आई वडिलांचं प्रेम, अरे आपलं प्रत्येक स्वप्न बाजारात जर आपण बाबासोबत गेलो आणि बाबाला म्हटलं की ही वस्तू पाहिजे, त्यांनी मेहनतीने घाम काढून, शेतामध्ये घाम काढून कमावलेला, कष्टाने कमावलेला पैसा खिशातून काढताना आणि समोरची ती वस्तू विकत घेताना त्याच्या चेहऱ्यावरती हसू आहे महाराज, म्हणजे त्याने आपल्यावर प्रेम नाही केलं काय? मग हे आई वडिलांचं शुद्ध प्रेम असल्यानंतर सुद्धा दुसऱ्याचं भिकारलं प्रेम का विकत घ्यायचं? आई वडिलांना विसरून प्रेम करू नका महाराज. आणि जर केलंही तर तू नाही तर कोई और सही. हा, जीवन बर्बाद नाही करायचं, मस्त आनंदाने जगायचं महाराज. काय आहे, एका कविता लिहिली एका कवीने, तू नहीं कोई और सही, कोई और नहीं कोई और सही, बड़ी लंबी है जमी मिलेंगे लाख हसी, इस जमाने में सनम तू अकेले तो नहीं. हा, दुसरा नाही, तुमच्याकडे प्रेम आहे ना, दुसऱ्याला द्या, तिसऱ्याला द्या. जीवन आपलं बर्बाद करून सोडणारा कोणीही व्यक्ती असो, तो आपल्यावरती प्रेम करत नाही, त्याला वासना म्हणतात. चार प्रकार आहेत, महत्वाचा मुद्दा आहे, शास्त्रशुद्ध मुद्दा आहे, मी काय फार वाह्यात नाही, शास्त्रशुद्ध आहे महाराज. पहा, लक्षात ठेवा, ही चर्चा जी सुरू आहे ना, वासना.
भक्ती, प्रेम आणि आसक्ती, चार प्रकार. वासना म्हणजे काय? एका शब्दात ऐकून घ्या, चमडी के दिवाळे. भक्ती म्हणजे काय? एका शब्दात ऐकून घ्या. भक्ती म्हणजे त्याला म्हणतात जो एकरूप झालाय. देवाने दुःख दिलं, सुख दिलं, तरीही मात्र ते आनंदाने सोसलं. पत्नी गेली तुकाराम महाराजांची आणि त्यांनी अभंग काय लिहिला? बरे झाले देवा. पत्नी गेल्यानंतर काय म्हटलं त्यांनी? बरे झाले देवा निघाले दिवाळे. हा, पत्नी गेल्यानंतर पराठीला रोग लागला, देवाला दोष देतो आपण, तिकडे तर जीवनसाथी गेला, पण तरीही देवाला याला भक्ती म्हणतात महाराज. तुझ्या मताशी मी एक रूप झालो आणि तो योग म्हणजे भक्ती. भक्ती म्हणजे काय? विभक्त न होणे, त्याच्या मताशी एकरूप होऊन जाणे भक्ती म्हणतात. प्रेम म्हणजे काय? प्रेम म्हणजे काय नाही महाराज, त्याची व्याख्या काय नाही. प्रेम साक्षात ईश्वर आहे. आसक्ती म्हणजे काय? आसक्ती म्हणजे सध्याच्या आई वडिलांची जी मुलांप्रती आहे, काही कर आम्ही आहोत मागे. एक तर पोरगा असा होता, लहानसा होता, पण दुपारी सगळ्याच्या टिनावर गोटे मारत फिरे, अख्ख्या मोहल्ल्यात फिरे आणि मग पुन्हा घरी येऊन झोपून राहे. सगळ्यांची झोप उडवून टाके, स्वतः येऊन झोपून राहे. एक दिवस एकाने पकडला आणि त्याच्या बापापुढे उभा केला, म्हणे पा म्हणे तुमचा पिंट्या साऱ्याच्या घरावर गोटे मारते, साऱ्याला जागवते आणि स्वतः येऊन झोपून राहते. पा म्हणे आज त्याच्या हातात एक गोटा आहे आणि त्या गोटा मारताना मी तुम्हाला दाखवला हा व्हिडिओ. बाप म्हणे जाऊ दे ना मॅडम. काय म्हणे? जाऊ दे ना म्हणे मॅट आहे. म्हणे मॅट आहे तर मग स्वतःच्या घरावर काय गोटे मारत नाही? तो मॅट आहे, एवढा मॅट थोडी आहे स्वतःच्या घरावर गोटे मारत. मॅट आहे, एवढा मॅट नाही आहे. घेतली पाहिजे बाजू, पण मात्र मुलाला सुधरवण्यासाठी. आणि जर आपण घेत नसू तर त्याला म्हणतात आसक्ती. ह्या आसक्ती आणि वासनेतून बाहेर पडलेला माणूस भक्तीला लागतो आणि भक्तीच्या परमोच्च गाठलेला माणूस हा स्वतःचा हित साधणारा म्हणजे प्रेम धर्मामध्ये जागृत असतो महाराज. म्हणून लक्षात ठेवा, महत्वाचं काय, आई वडिलांनी मुलांना शिकवलं पाहिजे आणि जर नाही शिकवलं ना तर हा संसार काही त्यांना शिकवण्यासाठी तयार आहे. हो, A for apples होते का? A for आदर्श घोटाला, B for Bofors घोटाला, C for चारा घोटाला, असे Z for Jharkhand घोटाल्यापर्यंत घोटाले आहेत. मग हे बाहेरचं घोटाले त्याने बघितलं, त्याच्या जीवनाचा घोटाळा होईल ना. चांगल्या वस्तू जर नाही दिल्या तर वांगल्या वस्तू काही त्याला शिकाव्या लागत नाहीत महाराज. ग्रामगीतेच्या, ज्ञानेश्वरीच्या गाथ्याच्या ओव्या किंवा मग गीतेचे श्लोक शिकवावे लागतात. शिव्या शिकवण्याची ट्युशन आहे का? चांगलं शिकवसान नाही तर शिव्या आहेतच. शेतात समजा तुम्ही चांगलं पीक पेरलं नाही म्हणजे काय ते रिकामं राहते का? गवत उगवते, तणनाशक मारा, पैसा गेला, पीक पेरासाठी पैसा नाही.
पहिले चांगलं सुरुवात करावं लागते, त्याशिवाय नाही. आम्र तरू मेहनतीने न जगती, गवत वाढे न पेरता. शास्त्र म्हणते, काय म्हणते? आंब्याचं झाड मेहनत करून जगत नाही, त्याप्रमाणे सुसंस्कार मेहनत करून त्याच्यावरती वारंवार सांगून सुद्धा रुजत नाही. आणि गवत वाढे न पेरता, नाहीच वाईट चांगलं सांगितलं तर वाईट आपोआप त्याच्या मनामध्ये शिरते. सुसंस्कार दिले नाही तर कुसंस्कार. हरिपाठात नाचवलं नाही तर मग बाईवाड्यावर गाणे लागतीलच. गणपतीची मूर्ती बसवली पण मात्र गाणे पिक्चराचे, हा अधर्म आहे महाराज, धर्म नाही. तुमचं काय मत आहे? देवीची मिरवणूक निघाली.